हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ. मी आहे तन्वी. आमच्या इकडे ना हे कावळ्याने घरटं बांधलं आहे. तर कधीही आपल्या इथे कावळ्याने घरटं बांधलेलं असतं, खूप चांगलं असतं. तर माझे पप्पा गावाला गेले होते, तर त्यांनी काही रानभाज्या आणल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, भारंगी, टाकळा, वडीचं अळू, कुड्याच्या शेंगा, भाजीचं अळू. या वेळेला भरपूर रानभाज्या मिळाल्या, फक्त अळंबी नाही मिळाली, कारण अळंबी खूप उशिरा होते. तर म्हणून जेव्हा आम्ही गणपतीत गावाला जाऊ ना, तेव्हा आम्हाला अळंबी मिळेल.
ही फोडशी भरपूर मिळाली.
ही फोडशीची भाजी आम्हाला भरपूर प्रमाणात मिळाली. तर आता माझी मम्मी ही फोडशीची भाजी साफ करते. मम्मी, तू आता कसं साफ करणार आहे सांग जरा.
ही आहे ना फोडशीची भाजी आहे. ही रानभाजी असते आणि आपली खाण्याची फोडशीची भाजी असते. दोघातला फरक कसा ओळखायचा? तर ही आपली खाण्याची भाजी असते ना, ह्याच्यामध्ये एक प्रकारचा ना तुरा असतो. हा बघ तन्वी, हा बघ, हा तुरा आहे ना, हा तुरा असतो. हा तुरा असतो ना म्हणजे ती भाजी खाण्याच्या योग्य असते आपली. आणि दुसऱ्या रानातल्या भाज्या असतात त्या पण अशाच दिसतात सेम, त्याच्यामध्ये तुरा नसतो. हा मधला तुरा असतो ना, तो प्रत्येक भाजीतला तुरा असतो तो काढून घ्यायचा. त्याच्यामागे एखादी कीड वगैरे असेल किंवा एखादं रानगवत जर भाजी उपटता उपटताना रानगवत वगैरे त्या भाजीबरोबर येतं, तर ते गवत असतं ना ते पण काढायचं. आणि अशा प्रकारे ही भाजी अशी ना साफ करून घ्यायची. हे बघा, प्रत्येक भाजीला भरपूर तुरे आहेत, म्हणजे ही खरोखरची फोडशीची भाजी. आता ही साफ करून घ्यायची आपण.
आता मम्मीने बऱ्यापैकी या भाजीचे तुरे काढून घेतलेले आहेत आणि भाजी साफ झालेली आहे. आता माझ्या मम्मीने ही भाजी बऱ्यापैकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ही बघा. आणि आता ही भाजी एकदम बारीक चिरणार आहे. शक्यतो ही भाजी विळीवर चिरलेली चांगली होते आणि ही भाजी खूप बारीक चिरायची असते. या भाजीमध्ये जवळ टाकून ही भाजी जर नॉनव्हेज केली ना तरी पण हे खूप छान लागतं. पण जे लोक व्हेज आहेत ना त्यांनी या पद्धतीने भाजी करून नक्की ट्राय करा. ही बघा, आता या पद्धतीने तुम्ही व्हेजमध्ये भाजी करू शकता. कांदा, लसूण, मिरची या सगळ्याची फोडणी द्यायची आहे फक्त या भाजीला. हे बघा, आणि भाजी थोडी कुस्करून ह्याच्यामध्ये टाकायची आणि वरतून मीठ आणि हळद टाकायची. ही भाजी 10 मिनिटात पूर्णपणे शिजून तयार होते. तुम्हाला जर खोबरं टाकायचं असेल तर तुम्ही खोबरं टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालेल. ह्यात तुम्ही चणा डाळ टाकली तरीही चालेल. ही भाजी तशी पण खूप छान लागते. ही भाजी तांदळाच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते. ही बघा, ही भाजी पूर्णपैकी आता तयार झालेली आहे. आता याच व्हिडिओमध्ये माझी मम्मी तुम्हाला अळूचं फतफत कसं करणार ते दाखवणार आहे. सांग बघू मम्मी ह्यांना.
हे अळूचं आहे फतफत करण्यासाठी ही अळूची पानं आणलेली आहेत. ही अळूची पाने असतात ना ती साफ करून घ्यायची. त्याच्यामध्ये जो दोरा असतो ना तो दोरा काढायचा.
तो दोरा नाही ना काढला तर अळूला खाज येते. आणि शक्यतो ना हे काळ्या देठाचंच अळू घ्यायचं, कारण सफेद देठाचं अळू घेतलं ना तर त्याला भरपूर खाज येते. हे बघा, हे काळ्या देठाचं अळू आहे ना, हे साफ करून घ्यायचं. साफ करून म्हणजे त्याच्या बाजूचा दोरा असतो ना, तो दोरा काढून घ्यायचा. थोडी पानं लावायची, त्याच्यामध्ये थोडे देठं टाकायची आणि हे बारीक मस्तपैकी विळीवर चिरून घ्यायचं. अळू हे नेहमी विळीवरच चिरावं किंवा आपण सुरीने जरी कापलं तरी पण चालेल, परंतु शक्यतो ना ते बारीक चिरता यावं म्हणून थोडीशी पानं आणि मध्ये देठं असे घालायचे आणि बारीक असं विळीवर चिरून घ्यायचं. त्याच्यामध्ये आमच्याकडे कोकणात पावटा घालतात, शेंगदाणे घालतात किंवा आता फणसाच्या आठला घालतात, पण तेही घालून अळू छान लागतं इथे. पण पावटा घालून तर एक नंबर. पण पावटा आदल्या दिवशी पाण्यात भिजत घालायचा आणि मग तो दुसऱ्या दिवशी उकडायचा. म्हणजे अळूची पानं जी आपण उकडायला टाकतो ना, तेव्हा तो उकडायला टाकायचा. पण या वेळेला मी इथे गावावरून ज्या आम्ही फणसाच्या बिया आणल्या होत्या, म्हणजे आटला आणल्या होत्या, त्या मी आटला त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि आता हे अळू आपण धुवून घ्यायचं.
हे अळू कट करून झाल्यावरती 1-2 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आम्ही आटल्या देखील टाकलेले आहेत, गावावरतून आणलेले आहे बघा. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, आता आम्ही याला दुसऱ्यांदा धुवून घेतोय. हे शिजवताना ह्याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं आणि ह्याच्यामध्ये कोकम टाकायला अजिबात विसरू नका. कोकम नाही टाकलं तर अंगाला खाज येते. आणि हे अळूचं फतफतं किंवा अळूची भाजी 10 मिनिटात शिजून तयार होते.
नंतर आपण
आणि त्याच्यानंतर आपण त्याला परत फोडणी द्यायची असते, ती वेगळी प्रोसेस असते, पण पहिली ही उकळवायची प्रोसेस असते. बघा, आम्ही ह्याच्यामध्ये आता कोकम टाकलेलं आहे. तर हे बघा, हे शिजून झाल्यानंतर ह्याला रवीने नीट घोटून घ्यायचं असतं आणि ते झाल्यानंतर ह्याला आपण फोडणी द्यायची आहे. तेल, लसूण, मिरची, कढीपत्ता, हिंग या सर्वाची या आळूला फोडणी द्यायची आहे. तर या ज्या रानभाज्या आहेत ना, त्या पावसाळ्यात एकदा नक्की खाव्या. मला बाकीच्या रानभाज्या जरी आवडत नसल्या ना, तरी मला अळूचं फतफतं खूप आवडतं. ते तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागतं. तर हे बघा, याच्यामध्ये आता हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं फक्त याला शिजवायचं आहे. आधीपासून आपण हे शिजवून घेतलेलं असतं ना, म्हणून जास्त वेळ गॅसवर ठेवायची गरज नाही आहे. 2 मिनटात हे शिजतं पूर्ण मीठ आणि हळद टाकून झाल्यानंतर. दरवर्षी मृग नक्षत्रात आमची 2 कोंबड्यांची राखण असते, पण यावेळी खूप पावसामुळे मला तो व्हिडिओ शूट करता नाही आला. तर तुम्ही या व्हिडिओप्रमाणे अळूचं फतफतं आणि फोडशीची भाजी नक्की ट्राय करा. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा व लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.